झटपट तयार होणारा, अगदी बघता क्षणी खावासा वाटणारा वाटाणा आणि बटाट्याचा भात खूप मस्त लागतो. हिरव्या वाटणात हा भात बनवायचा आहे. तर इथे हिरवं वाटण बनवण्यासाठी मी बघा भरपूर सारी कोथिंबीर घेतली, त्याचबरोबर थोडासा पुदिना घेतला आहे, नंतर घेतलेली आहे हिरवी मिरची, एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे तुकडे घेतलेत. त्याचबरोबर तिखट जे आहे ते आपल्या आवडीनुसार आपण करायचे. तर इथं बघा हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं. तर हिरव्या वाटणातला जर तुम्ही कधी भात खाल्ला नसेल ना तर एकदा करून बघा, खूप मस्त चवीचा लागतो. तर इथं बघा हिरवं वाटण झालेलं आहे तयार. वाटताना याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं मी आणि आता गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचे तेल. तेल टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये बटाटे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून घेतला ना बटाटा तर याचा भातामध्ये स्वाद खूप मस्त येतो. त्याकरता बटाटा आपण अगोदर फ्राय करून घ्यायचा. तर या बटाट्याला की नाही गोल्डन कलरचं होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तर इथे बघा बटाट्याला छान असा सोनेरी कलर आलाय आणि आता याला आपण काढून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे. 2 दालचिनीचे तुकडे टाकले, त्याचबरोबर 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, 2 वेलची हिरवी, त्याचबरोबर तेजपत्ता टाकलाय आणि नंतर चिरून घेतलेला कांदा. तर हा जो कांदा आहे ना तो आपल्याला मस्त गोल्डन कलरचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथं बघा 1-2 मिनिटामध्येच कांदा मस्त गोल्डन कलरचा झालाय. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची हळद. हळद आपण अगोदरच नेहमी टाकायची तेलामध्ये, तिला चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे काय होतं हळदीचा कच्चापणा निघून जातो. चिरून घेतलेले 2 मीडियम साईजचे टोमॅटो, टोमॅटोला देखील थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचंय, म्हणजे टोमॅटो पण थोडासा सॉफ्ट होईल. मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेलं हिरवं वाटण टाकून द्यायचं याच्यामध्ये. या वाटणाला देखील मस्त परतवून घ्यायचंय, म्हणजे याच्यातला कच्चापणा निघून जाईल, कारण आपण मिरची वगैरे काही भाजून टाकलेली नाही, आलं लसूण देखील आपण तसंच टाकले, तर जेवढा काही मसाल्याचा कच्चापणा असतो तो परतवून घेतल्याच्या नंतर निघून जातो. तर एक 2 ते 3 मिनिटं मसाल्याला मी मस्त परतवून घेतले.
आणि आता याच्यामध्ये स्वच्छ धुवून
घेतलेले तांदूळ टाकून द्यायचे. तर इथं मी कोलम तांदूळ वापरते, वाडा कोलम किंवा सुरती कोलम, मस्त भात होतो याचा. बिर्याणी देखील खूप छान होते या तांदळाची.
तांदूळ टाकून घेतल्याच्या नंतर फ्राय करून घेतलेला बटाटा टाकलाय. तर या पद्धतीने आपण जर बटाटा फ्राय करून टाकला ना, या भाताला स्वाद खूप मस्त येतो. जेव्हा आपण भातामधला बटाटा खातो ना तर खूप छान लागतो. मसाला आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये जाणार आहे गरम पाणी. तर भात शिजण्यासाठी आपण कधीही गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भात लवकर शिजतो आणि तो मोकळा देखील होतो. मिक्सरच्या भांड्यातला मसाला देखील मी काढून घेतलाय. मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचंय. पुन्हा एकदा मिक्स करायचंय आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि 1 ते 2 उकळी काढून घ्यायची. म्हणजे भातामध्ये थोडंसं पाणी राहिल्याच्या नंतरच आपल्याला वाटाणा टाकायचा आहे, कारण इथं मी फ्रोझन मटर वापरलेत आणि फ्रोझन मटर असतात ते अगोदरच खूप नरम असतात, त्याच्यामुळे त्याला शिजायला काही वेळ लागत नाही जास्तीचा. त्याकरता आपण ह्या वाटाणा जो आहे तो पाणी आटल्याच्या नंतरच टाकायचा. तर इथं बघा बऱ्यापैकी भातातलं पाणी आटलंय आणि नंतर मी वाटाणा टाकलाय. मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलाय मी सर्व वाटाणा. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भात शिजवून घ्यायचा आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती हा भात शिजवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा मोकळा सळसळीत भात तयार होतो. तर इथं बघा काही वेळातच आपला भात वाटाण्या बटाट्याचा भात जो आहे तयार झालाय. खूप मस्त लागतो. याच्याबरोबर पापड, लोणचं खूपच भारी लागतो. नक्की ट्राय करा आणि आवडले असल्यास लाईक करा.